Hi everyone, welcome back to my channel. मी कोमल तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope तुम्ही पण मस्त आणि मजेतच असणार. कधी कधी काय होतं ना, रात्रीचा स्वयंपाक करायला आपल्याला कंटाळा येत असतो, तरी पटकन होणारा म्हणजे आपल्याला असं वाटतं की 10 मिनिटात आपला स्वयंपाक व्हायला पाहिजे, पण काहीतरी झणझणीत पण असायला हवं असं आपल्याला वाटतं. पण यामध्ये आपल्या डोक्यात एकच प्रकार असतो, तो म्हणजे भाताचा प्रकार येत असतो. जसं की मसाले भात, खिचडी भात, मग तेच तेच प्रकार नको वाटतात. तर आज आपण खिचडी भाताचा वेगळा प्रकार करतोय. वेगळा म्हणजे पारंपरिक प्रकार आहे. आज मी करणार आहे झणझणीत खानदेशी स्पेशल खिचडी. तर आमच्या खानदेशातसुद्धा घराघरांमध्ये थोडाफार फरकाने खिचडी केली जाते. तर इथे मी जी पद्धत शेअर करणार आहे ती माझी पद्धत असणार आहे. खानदेशामध्ये सुद्धा काही वेगवेगळ्या प्रकारेही काही जणांकडे टोमॅटो वापरत नाही, तर काही जणांकडे वेगवेगळ्या पद्धती अशा वापरल्या जातात. तर अशा वेगवेगळ्या पद्धतीनेही खिचडी केली जाते, पटकन तयार होते आणि चवीला भन्नाट लागते. तर आज आपण खिचडी करणार आहोत आणि ही खिचडी मी कुकरमध्ये करणार आहे. त्यासोबत मस्त झणझणीत अशा मिरच्या पण करणार आहे. चला तर मग बघूया. आणि खिचडीसाठी इथे मी घेतले 2 वाट्या भरून तांदूळ आणि तुमच्या घरात तुम्ही नेहमी वापरता तो तांदूळ तुम्ही घेऊ शकता. 2 वाटी तांदूळमध्ये मी 1 वाटी डाळ घेतलेली आहे. तर मी तुरीची डाळ घेतलेली आहे. तर तुरीची डाळ व तांदूळचा रेशो शक्यतो असंच घ्यायचा. आता डाळ स्वच्छ धुवून ठेवायची आणि डाळ तांदूळ धुवून 15-20 मिनिटांसाठी भिजू देणार आहे. अशा प्रकारे तांदूळ छान असा पाण्यात पडू द्यायचा 15-20 मिनिटं, जेणेकरून आपली जी खिचडी असते ती मोकळी येत असते. तर तांदूळ मी इथं चिनोर तांदूळ असा वापरलेला आहे. तुम्ही जो वापरत असाल तो तुम्ही तोच वापरायचा. तर तांदूळ भिजतोय तोपर्यंत आपण खिचडीसाठी जे काही इन्ग्रेडियंट्स लागणार आहे ते काढून ठेवूपर्यंत खिचडीसाठी आपण इतर तयारी करून घ्यायची. तर सगळ्यात पहिले एक छोटंसं वाटण मी तयार करणार आहे. मिक्सरच्या भांड्यात घेऊया चिरलेली कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या आणि आलं, याला पाणी न घालता वाटायचं आहे. तर आपलं वाटण इथं तयार झालेलं आहे. त्यासोबत बाकीची पण तयारी करून घेतली. तर आता आपण खिचडी बनवायला घेतोय. तर आपण 2 वाट्या तांदूळ घेतला होता आणि 1 वाटी डाळ घेतलेली होती. त्यासाठी आपल्याला तांदळाचा 2.5 पट असं 2 वाटी पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर एकीकडे पाणी उकडायला ठेवलेलं आहे, तर दुसरीकडे आपण खिचडी करतोय. आता कुकरमध्ये घ्यायचं आहे तेल घ्यायचं आहे. मी घेणार आहे 4-5 टेबलस्पून तेल. आता खानदेशी खिचडीमध्ये जास्त प्रमाणात तेल वापरलं जातं, त्यामुळे तेल जास्तच टाकलं आहे. तुम्ही कमी जास्त पण करून घेऊ शकतात. चांगलं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर मग झाल्यानंतर त्यात आपण घालूया मोहरी. मोहरी चांगली अशी तडतडून द्यायची. मोहरी तडतडली की लगेच जिरं त्यात घालायचं, म्हणजे जिरं पण छान होऊ द्यायचं आणि जे आपण वाटण केलेलं आहे ते पण टाकायचं. सोबतच मी अगोदर कढीपत्ता पण टाकलेला आहे. त्यानंतर शेंगदाणे पण टाकलेले आहेत. छान असे भाजू द्यायचे, जेणेकरून शेंगदाणे जे असतात ते कच्चे नको राहायला, त्यासाठी तेलात त्यांना पण छान असे परतून घ्यायचे.
आता आपण जे केलेलं वाटण होतं ते पण त्यात घालून घ्यायचं, म्हणजे कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि आपण त्यात जे इन्ग्रेडियंट्स टाकलेले होते ते छान असे तेलामध्ये परतवून घ्यायचे आणि मग नंतर हिंग वगैरे टाकायचा. हिंग तुम्ही अगोदर पण टाकू शकतात, पण मी नंतर हिंग हा ॲड केलेला होता. याला 2 मिनिट परतवून घ्यायचं. वाटण परतवून झाल्यानंतर त्यात चिमूटभर आपण हिंग वगैरे तर टाकलेलाच आहे. त्यानंतर मग मी मध्यम आकाराचे 3 असे कांदे घेतलेले होते, ते पण असे कट करून घेतलेले होते. तुम्ही बारीक असा पण कट करून घेऊ शकतात. मी अशा उभ्या ह्याच्यात त्याला चिरून घेतलेला होता आणि छान असं आता त्यालासुद्धा कांद्याला पण परतून घेणार आहे, जेणेकरून पटकन असा कांदा होईल. त्यानंतरच थोडासा लालसरपणा येऊ द्यायचा. त्यानंतर मी त्यात टोमॅटो ॲड केला. आता बहुतेक जण ना टोमॅटो ॲड करत नाही, तर मी टोमॅटो हा ॲड केलेला होता आणि आम्ही करतोच. त्यानंतर बटाटे कोणी कोणी काय करतं, जेव्हा आपण खिचडी पूर्ण प्रिपरेशन होऊन जातं म्हणजे उकडायला ते तेव्हा त्यात बटाटे टाकतात, पण मी बटाटे पण जे आहेत ते अगोदर फ्राय करून घेत असते, म्हणजे छान लागतात. आणि असं सगळं मिक्स केलं की मग ते पण मिक्स होऊन जातं त्यांच्यासोबत. तर मी अशा प्रकारे मिक्स वगैरे करून घेतलं आणि जे आपल्या घरात सुके मसाले असतात ते टाकले. 1 चमचा हळद टाकला, 1.5 चम्मच चटणी टाकली. अशा प्रकारे थोडासा गरम मसाला ॲड केला. तुमच्याकडे जो गरम मसाला असेल तुम्ही ॲड करू शकतात. त्यानंतर धना पावडर टाकलं. जे तुमच्याकडे सुके मसाले असू शकतात ते तुम्ही टाकू शकतात. भरपूर असे मसाले येत असतात बाजारात. ॲक्च्युली खिचडीचासुद्धा मसाला असतो, तो पण तुम्ही ॲड करून घेऊ शकतात. आता इकडे माझं छान असं परतून वगैरे झालेलं होतं, तोपर्यंत गरम पाणी पण तयार झालेलं होतं, म्हणजे गरम पाणी पण तापलेलं होतं. तेच मी थोडं टाकलं आणि 2-3 मिनटं छान असा आपला जो मसाला आहे तो छान असा परतून घेऊन घ्यायचा. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता जो मसाला होता त्याला पण छान असं तेल वगैरे सुटलेलं आहे, म्हणजे 2 मिनटं राहू द्यायचं जेणेकरून असं तेल सुटेल. त्यानंतर आपण जे तांदूळ आणि डाळ भिजत घातलेले होते त्यानंतर स्वच्छ अशा 2-3 पाण्यांनी परत धुवायचं आणि अशा प्रकारे खिचडीमध्ये टाकायचं. आता मी सर्व तांदूळ डाळ जी होती ती टाकून घेतलेली होती. त्यानंतर तांदूळला छान असं परतून वगैरे घेणार आहे. अशा पद्धतीने तांदूळ आणि जो आपला मसाला आहे त्यांना असं एकजीव करून घ्यायचं, व्यवस्थित असं मिक्स करायचं. 1-2 मिनटं मिक्स केलं, त्यानंतर ते तांदूळ आहेत तसेच राहू द्यायचे, त्यांना पण थोडासा हे होऊ द्यायचं. आणि मग नंतर जे आपण पाणी आपले जे गरम झालेले आहे परत ते संपूर्ण पाणी टाकायचं आणि म्हणजे आपल्याला कळतं की आपल्याला पाण्याची लेवल किती घ्यायची आहे. थोडंसं म्हणजे असं बघायचं, आपलं जे पाणी आपण ॲड केलेलं आहे, जे आपले तांदूळ असतात त्याच्यात थोडं वर यायला पाहिजे. आणि तुम्हाला जर थोडा गचका वगैरे खिचडी लागत असेल तर तुम्ही जास्त पाणी पण ॲड करून घेऊ शकतात. खिचडी म्हणजे असं रेसिपी शेअर करायचं तर असं काही एक कारण नव्हतं, पण आमच्या खानदेशात अशा प्रकारे खिचडी केली जात असे. ॲक्च्युली मी अशीच खिचडी करत असते. त्यानंतर चवीनुसार मस्त मीठ वगैरे टाकलं आणि आमच्या खानदेशी स्पेशल खिचडी आहे.
खूप जणांना आमची खानदेशी स्पेशल खिचडी खूप जास्त आवडते आणि आम्हाला तर खूप जास्त आवडते. जेव्हा कधी आमच्याकडे भाज्यांचं ऑप्शन असतं तेव्हा आम्ही खिचडीच करत असतो. त्यानंतर मी कोथिंबीर जी असते ती जेव्हा पूर्ण प्रिपरेशन होऊन जातं, जेव्हा उकडी फुटते तेव्हा मी छान असं कट केलेली हिरवी कोथिंबीर जी असते ती टाकत असते. तुम्ही आपल्या गरम मसाले वगैरे असतात तेव्हा होतं तेव्हा तुम्ही कस्तुरी मेथी हे पण टाकून घेऊ शकतात. ते पण मी टाकते, पण माझ्याकडे नव्हती म्हणून मी ती काही वगैरे टाकली नाही. आता मस्त इकडे भाताला पण उकडी वगैरे फुटलेली आहे. तर मी आता मस्त झाकण वगैरे लावून घेणार आहे. म्हणजे असं 2 मिनटं राहू द्यायचं. तुम्ही बघू शकतात इकडे माझी मस्त कुकर लावून वगैरे झालेला होता. आता 3-4 मस्त शिट्ट्या होऊ द्यायचा. अगोदर पाण्याची पातळी वगैरे बघायची, 2 मिनटं असं होऊ द्यायचं. त्यानंतर झाकण लावायचं आणि मस्त 2-3 शिट्ट्या माझ्या इकडे झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकतात मस्त अशी गरमागरम खिचडी एकदम चवीला भन्नाट लागणारी इकडे आपली खिचडी रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकतात खूप भारी झालेली होती खिचडी, सर्वांना तर खूप जास्त आवडली होती. आणि म्हणजे व्हिडिओ काढायसाठी म्हणजे एवढी माझी तयारी वगैरे चालू होती आणि खिचडी पण खूप भारी झालेली होती. चला आपण मस्त ताटामध्ये आता सर्व करून घेऊया. कदाचित तुम्हाला पण माझी खिचडी बघून म्हणजे तोंडाला पाणी सुटेल आणि तुम्ही पण नक्कीच अशी खिचडी करा. आणि म्हणजे 5-10 मिनिटात आपली होणारी अशी खिचडी आमच्या खानदेशातली. त्यानंतर तुम्ही बघू शकता इकडे मी प्लेटमध्ये छान असं सर्व करून घेतलेलं आहे. आता खिचडी वगैरे झाली होती मस्त. इकडे कढी पण केलेली होती. कढीची पण रेसिपी मी स्पेशल म्हणजे छोटीशी व्हिडिओ काय असेल ना पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे कढीची पण रेसिपी. चला तर मी इथं मस्त माझं आता मी तुमच्यासोबत मस्त अशी एक रेसिपी शेअर करणार आहे, ती म्हणजे खिचडीसोबत. आता आपली खिचडी झालेली आहे, सोबत कढी पण झालेली आहे. त्यानंतर मस्त असं काहीतरी अजून तिखट झणझणीत म्हणजे मिरच्या व्हायलाच पाहिजे, त्यासाठी मी इकडे मिरच्या करायला घेतलेल्या आहेत. ज्या आपल्या जाड मिरच्या असतात त्या उभ्या कट करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तव्यावरच करायच्या आहेत. तव्यावर मस्त मोहरी तडतडू द्यायची, त्यानंतर जिरं टाकायच्या, अशा पद्धतीने म्हणजे अशी प्रोसेस करायची. आणि जे आपले लसणाच्या पाकळ्या असतात ना त्या टाकायच्या आणि अशा प्रकारे हे जे आहे ते होऊ द्यायचं. 2 मिनटं जे आहे लसणाच्या पाकळ्या म्हणजे ते पण छान असं तेलात तळून घ्यायचे आहेत. जोपर्यंत त्याचा कलर असा लालसर होत नाही तोपर्यंत खरपूस होईस्तर असं छान त्यांना परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ज्या मिरच्या कट केलेल्या आहेत उभ्या पातळ त्या त्यात टाकायच्या आणि 2-5 मिनटं मिरच्यांना मात्र तसंच राहू द्यायचं आणि पटकन म्हणजे आपल्या ज्या मिरच्या असतात त्या होत असतात. खायला पण तेवढ्या चविष्ट लागतात म्हणजे कायच सांगू. त्यानंतर म्हणजे असे 2-5 मिनटं ना तेलामध्ये होऊ द्यायचं. त्यानंतर चवीनुसार त्यात मीठ टाकायचं आणि अशा पद्धतीने आपल्या ज्या मिरच्या ज्या आहेत त्या रेडी होतात. म्हणजे खायला पण एवढं भन्नाट लागतं आणि मस्त पोट भरून असं आपलं जेवण वगैरे होत असतं. तुम्ही बघू शकतात इकडे मस्त मिरच्या वगैरे पण माझ्या झालेल्या आहेत आणि मी इकडे तोपर्यंत खिचडी पण झालेलीच होती, कढी पण झालेली होती आणि मिरच्या पण झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकतात, तुम्हाला पण बघूनच तोंडाला पाणी सुटेल. आणि मस्त इकडे माझं इकडे ताट वगैरे रेडी झालेलं होतं. एका प्लेटमध्ये मस्त खिचडी, कांदा, पापड आणि सोबतच मिरची, फक्त लोणचंचीच कमी होती ते मात्र मी टाकायला विसरलेली होती. अशा पद्धतीने इकडे माझी खिचडी वगैरे रेडी झालेली होती. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. म्हणजे सिंपल अशी एक रेसिपी होती. खिचडी म्हटलं तर एवढी काही रेसिपी वगैरे नसते, पण जे काही 2-4 इन्ग्रेडियंट्स होते ते मी तुम्हाला सांगितले. चला पुढचा व्हिडिओ मी कशावर करू मला नक्कीच कमेंट करून सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.